माता, सातवी देवकी माता. आणि ज्यावेळेस देवकी मातेचा वसुदेवाचा विवाह सोहळा होतो, कंस मात्र या दोघांनाही बंदीशाळेमध्ये टाकतोय. आपण अजून कीर्तनामध्ये जन्मोत्सव तो थाटामाटामध्ये करणार आहोत. तर कथेमधला चौथ्या दिवशी वृंदावनच्या पद्धतीने, माझ्या कथेच्या पद्धतीने आज आपण करून थांबणार आहोत. बंदीशाळेमध्ये टाकतात. साई मारिक दुराचारी, आठवा भगवान गोपालकृष्णजींचा अवतार, सातवा रोहिणी मातेच्या गर्भामध्ये जातो. ते भगवान गोकुळामध्ये जन्म घेतात. इकडे सुनंदा नावाची नंद यशोदा मातेची ननंद पाहते आणि ज्यावेळेस सर्व गोकुळामध्ये सांगते, तो फक्त उत्सव पाहूयात. उर्वरित चरित्र आणि कथा आपण उद्या पाहूयात. वसुदेवजी भगवंताला टुपलीमध्ये घेऊन गोकुळामध्ये येतात. या बाबा, भगवंताला फक्त इथपर्यंत आणा आणि नंद उत्सवाची तयारी करा. येऊ द्या, येऊ द्या. वसुदेव, यशोदा मा, तू पण ये. पाठीमागे थोडं सरका. गोळ्या, बिस्किट, चॉकलेट आणले असतील, एकत्रित करा. एक 5 मिनिटं हा आनंद घेऊन आपण थांबूयात. वरती या, वरती या. वा, या या, वरती या स्टेजवर. मी म्हणेल बधाई, मी म्हणेल नंद बाबा यशोदा मैया, सर्वांनी म्हणायचं बधाई हो, बधाई हो. हा, एवढं वाक्य फक्त बोला. वा. हे रडला कान्हा? रडत नाही, खेळतोय. बघा, आपलं सर्वसामान्य लेकरू एवढं सुंदर दिसत असेल तर साक्षात जगाचा बाप जेव्हा कृष्ण बनतो तेव्हा कसा दिसत असेल? म्हणून एकदा फक्त जयकारा करा. बोले नंद बाबा यशोदा मैया, बधाई हो, बधाई हो आणि शुभेच्छा आहेत. हा, बधाई हो आणि शुभेच्छा. बधाई हो, बधाई हो. दोनदा वरती हात करून बोले नंद बाबा यशोदा मैया, बोले नंद बाबा यशोदा मैया, बोल नंद बाबा यशोदा मैया. काय बधाई, बधाई हो, बधाई. देवीच्या लेखापासून वरून जरा जोरामध्ये. आता पाठीमागे सारखा पाळणा समोर घ्या, वर सेंटरला पाळणा ठेवा आणि ज्या सख्या आहेत त्यांनी भगवंताला पाळण्यामध्ये टाकायचे आणि आपल्याला दांडिया खेळायचा आनंद घ्यायचा आहे. 5 मिनिटं फक्त. सगळ्यांनी मोठ्या प्रेमाने जयकारा लावा. बोल नंद बाबा यशोदा मैया. एक एक आधी सर्व काही अजून कन्व्हिन्स झाले नाही. आधी तुम्ही यशोदा मातेला बधाई द्यायची. सगळ्यांनी वरती हात करून बधाई हो, बधाई हो. खाली हात घ्या. जेव्हा म्हणेल तेव्हा बोलो यशोदा मैया. वा, जरा अंतःकरणातून जोर से बोल यशोदा मैया. वा, आता आमचा आवाज आहे का आमचा?
वा वा लाला, असंच तर पाहिजे, रडला म्हणजे कळतं ना. आता नंद बाबाला बधाई द्यायची आपण. बघा आता आमचा आवाज जोरात जरा, माझी इज्जत ठेवा. बोला नंद बाबा, ये बात बहुत बढ़िया. अरे नंद बाबा, वाह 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 वाह, सभी लोग भाव से. ओ
भयो आनंद
दोन टोपले आणा, दोन टोपले बाहेरचे, दोन टोपले आणा.
आनंद भयो आनंद भयो जय कन्हैया लाल.
हो पांडे महाराज.
आला आज आनंदी आनंद आला, आज आनंदी आनंद आला. ओ किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद आला, आज आनंदी आनंद आला, आनंदी आनंद आला, आज आनंदी आनंद आला, आज आनंदी आनंद आला.
अरे बाजूला साऊंड पासून, साऊंड पासून बाजूला, साऊंड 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 पासून बाजूला. अरे मित्रांनो बघा, पाहुणे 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 आनंद घेतात. आपण सुद्धा हरिबोल यापुढे नाही तर. जय हो. राधे
अष्टमीच्या रात्री यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थर थरले.
अष्टमीच्या रात्री यमुनेच्या काठी
गोकुळ अवतरले, जय हो. गोड हसू गालात नाचू गाऊ तालात पैंजण थरथरले. कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नटून, नव्या नवकीचा नव्या नवकीचा शृंगार केला, आज आनंदी राधे.
आज आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी
सांगू कुणाला,
किती सांगू मी
सांगू कुणाला,
आज आनंदी
आनंद झाला, आज आनंदी आनंद
आज आनंदी आनंद
झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
आता सगळ्यात
नंद जी के अंगना में बज रही आज बधाई, नंद जी के अंगना में बज रही आज बधाई।
सौ सौ बार बधाई सौ सौ बार बधाई लाखों बार बधाई। नंद जी के, नंद जी के, नंद जी के अंगना में बज रहे आज बधाई।
नंद जी के अंगना में बज रही आज बधाई।
हरि बोल। बधाई हो।
ओ
7 साल के बूढ़े देखो हो गया,
हो गए आज जवान, हो गए आज जवान।
7 साल
के बूढ़े देखो हो गए आज जवान, हो गए आज जवान।
बाकीच्यांनी माता खाली बसा, सगळ्यांनी खाली बसा, बसा. मी फक्त बघाय.
गीत बोले ओ नंद जी के, ओ नंद जी के, ओ नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। नंद जी के अंगना में बज रही आज बधाई। नंद जी के अंगना में बज रही आज बधाई।
चलो, चलो भाई. हे नंद बाबा 20 रुपयाचा, 25 रुपयाचा आहे ना? या लहान लेकरांना काय देतात? काय? बुढे को लापसी. काय भजन? लहान म्हाताऱ्या माणसाला लापसी आधी खायला आणि लहान लेकराला खेळणं, गोळ्या, बिस्किट, चॉकलेट्स. नंद घर आनंद भयो, जय कन्हैया लाल की. हाथी दीनो, घोड़ा दीनो और दीनो पालकी, बच्चन को लाडू पेढा, बुढन को लापसी. नंद घर आनंद भयो, जय कन्हैया लाल की. नंद बाबा हिरे माणिक मोती सोनं चांदी उधळताना आपण उधळतोय.
भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती. ये मधुर बोल जग पंच बोल सन्मार्ग बताने वाला, जगत को बनाने वाला. श्री राम यही घनश्याम यही, प्रभु की महिमा की आरती, पापियों को पाप से तारती. भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से तारती.
बोले नंद के लाला की जय, भागवत महापुराण की जय, आज के आनंद की बोले बालकृष्ण भगवान जय जय श्री राधे, जय जय श्री राधे.
जय. की जय.